नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. या चॅनलवर मी यापूर्वीही अनेक प्रकारचे काव्य सादर केलेत, ज्यामध्ये भक्तिगीत असतील, गझल असतील, वेगवेगळ्या प्रकारचे वृत्तबद्ध काव्य असतील, श्लोक असतील, चित्रकाव्य असतील, वात्रटिका असतील, अनेक प्रकारचे काव्य या चॅनलवर सादर करून मला वाचकाकडून अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल सर्वांचे एकदा धन्यवाद. आजसुद्धा मी एक आगळं वेगळं चित्रकाव्य आपल्याजवळ सादर करणार आहे. आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक फोटो दिसणार आहे, ज्या फोटोमध्ये स्टेजवरून एकमेकांना शिव्या घालणारे लोक, राजकारणी लोक, खालच्या पातळीवर जाऊन एकमेकावर टीका करणारे राजकारणी लोक कसे शेजारी शेजारी गप्पा मारत एकाच ओळीमध्ये बसतात, हास्यविनोद चालतात त्यांचे, असं एक चित्र मला दिसलं आणि या चित्रावरून मला माझ्या लेखणीला मी आव्हान केलं आणि या चित्रामधून हे चित्रकाव्य माझ्या लेखणीतून साकारलेलं आहे, ज्या चित्रकाव्याला आज दिव्य लोकप्रभानं प्रसिद्धी दिलेली आहे. तर हेच चित्रकाव्य मी तुम्हाला आज ऐकविणार आहे. ऐकूया माझं हे आगळं वेगळं असं चित्रकाव्य, ज्या चित्राचं चित्रकाव्याचं नाव आहे ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी भेटीत तुष्टता मोठी. ऐकूया. आरोपी आणि फिर्यादी सगळेच एका ओळीत बसले आहेत. आरोपी आणि फिर्यादी सगळेच एका ओळीत बसले आहेत. यांच्या दाखवायच्या दाताला बघा लोक कसे फसले आहेत. तुम्हीच सांगा समोरच्या ओळीत किती घोटाळे दडले आहेत. बघा चित्राकडं, कळेल आपल्याला. तुम्हीच सांगा समोरच्या ओळीत किती घोटाळे दडले आहेत. वर्षानुवर्षे त्यांचा तपास करून पोलीसही काळे पडले आहेत. अलीकडून सत्तर हजार कोटी तर पलीकडे आदर्श घोटाळा आहे. बघा नीट, अलीकडून सत्तर हजार कोटी तर पलीकडून आदर्श घोटाळा आहे. सगळेच पुढारी भामटे आणि सामान्य माणूस मात्र भोळा आहे. त्यांची आपसातली भांडणं सुद्धा खरी वाटली तरी फेक असतात. पक्ष वेगवेगळे असले तरी पण आतले पुढारी एक असतात. प्रत्येक जण देहभान अर्पून नुसत्या गप्पात मग्न आहे. प्रत्येक जण देहभान अर्पून नुसत्या गप्पात मग्न आहे. जणू काही त्यांच्या घरातल्याचे नातेवाईकाचे लग्न आहे. दहा पिढ्यांना पुरेल एवढा पैसा यातल्या काहींनी साचवला आहे. दहा पिढ्याला पुरेल एवढा पैसा यातल्या काहींनी साचवला आहे आणि चार दोन लोकांनी चौदा कोटींचा अख्खा महाराष्ट्र नाचवला आहे. आमची भांडणं लावून त्यांची विरोधकासोबत थाळी आहे. ताटाला ताट लावून जेवतात हे लोक.
आमची भांडणं लावून त्यांची विरोधकासोबत थाळी आहे, दगडापेक्षा विटकर मऊ असं म्हणायची पाळी आहे. अशा नेत्यावर निष्ठा दाखवत कार्यकर्ते जीवाचं रान करतात. ह्या असल्या नेत्यावर निष्ठा दाखवत कार्यकर्ते जीवाचे रान करतात आणि त्यांच्यासमोर विरोधक असल्याची नेते ऍक्टिंग मात्र छान करतात. यांना मतदान देणारे आता पश्चातापाचे धणी झालेत. यांना मतदान देणारे आता पश्चातापाचे धनी झालेत आणि कुणालाही निवडून द्या सगळेच एका माळेचे मणी झालेत. राजकारणातली नीतिमत्ता गेल्याने काहीही घटना घडू लागल्यात. सगळ्याच क्षेत्रातली नीतिमत्ता गेल्याने काहीही घटना घडू लागल्यात आणि भर उन्हाळ्यात मुसळधार पाऊस आणि माणसावर विजा पडू लागल्यात. बोला, चूक आहे का काही? त्याचा अनुभव घेऊ लागलोच आपण. राजकारणातली नीतिमत्ता गेल्याने काहीही घटना घडू लागल्यात. भर उन्हाळ्यात मुसळधार पाऊस आणि माणसावर विजा पडू लागल्यात. एवढं अनितीने वागूनही त्यांचं काहीही वाईट घडत नाही. कलियुगाचा महिमाच असा आहे की जे लोक वाईट वागतात त्यांचं सध्या तरी वाईट घडत नाही. एवढं अनितीने वागूनही त्यांचं काहीही वाईट घडत नाही आणि अवकाळी पावसातली वीज सुद्धा पडायची तिथं पडत नाही. ज्या दिवशी इथला राजकारणी सरळ मार्गाने चालताना दिसेल, ज्या दिवशी इथला राजकारणी सरळ मार्गाने चालताना दिसेल, महाराष्ट्रातील सामान्यासाठी तो एकमेव सोन्याचा दिवस असेल. महाराष्ट्रातील सामान्यासाठी तो एकमेव सोन्याचा दिवस असेल. धन्यवाद.